ठेकेदारों से हफ्ता लेते हो और जनता के तिजोर से जिस तिजोरे में पैसा नहीं है उससे आप वोट खरीदते हो पचास पचास करोड़ कहां से लाए सो सौ करोड़ विधायक और सांसद खरीदने के लिए आप अपने घर से खेती उगाते हो क्या संपूर्ण आयुष्य आमच्या पक्षात असताना सुद्धा हप्तेबाजेवरच पोचलं गेलं इथून थैल्या गोळा करायच्या आणि त्या थैल्या दिल्लीच्या चरणी व्हायच्या आणि आपला मुख्यमंत्री पट टिकवायचं योजना कोणत्या मुख्यमंत्रीने कल बयान द्या जो पिछली सरकार ती वप्ता ती हप्ता देखे आपारो हप्ता हो जनता की तिजोर जिस में पैसा नहीं है उससे आप फुट खरीदते हो सौ करोड विधायक और सांसद खरीदने के लिए आपने घर से खेती उगाते हो क्या सातारा में मुझे बताइए उनकी बात मग सुने दो महिने की बातचित आहे ज्यांचं संपूर्ण ज्यांचं संपूर्ण आयुष्य आमच्या पक्षात असतानासुद्धा हप्तेबाजीवरच पोचलं गेलं बरं का हप्तेबाजी गुत्तेबाजी ठेकेदारी हे ज्यांच्या राजकारणात सूत्र राहिलं आणि आता इथून हप्ते गोळा करायचे आणि दिल्लीत द्यायचे इथून हप्ते गोळा करायचे इथून थैल्या गोळा करायच्या आणि त्या थैल्या दिल्लीच्या चरणी व्हायच्या आणि आपलं मुख्यमंत्री पट टिकवायचं अशा व्यक्तीबद्दल आम्ही काय बोलायचं या महाराष्ट्राने काय बोलायचं पन्नास पन्नास कोटीला आणि शंभर शंभर कोटीला आमदार खासदार विकत घेतात नगरसेवक विकत घेतात न्याय विकत घेतात कायदा विकत घेतात हे हप्तेबादेवरच होतं ना एक कष्टाच्या पैशावर होत नाही तर अशा व्यक्तीबद्दल न बोललेलं बरं जनता बोले, ले बरा, जन्ता बोले।